पैदाइशी अवलाद नित्या राणे, अरे तुझी उंची खचून 3.5 फूट आहे, तू चड्डीत देखील नीट बसत नाही. आणि नित्या, तू आदित्य साहेब उद्धव साहेबावरती टीका करतोय. अरे उद्धव साहेब आदित्य साहेब मर्दाचे बिचडे आहेत आणि तू ना मर्दाचा आवाज काढून तू रोज एक बाप बदलणारी अवलाद आहे आणि तू आदित्य साहेबावर टीका करतो. अरे लंडनला आदित्य साहेब ज्यावेळेस गेले होते, तू काय पाठीमागून काय उपडाला गेला होता का गाजर? तू पाठीमागून काय उपडाला गेला होता का गाजर? का तू आदित्य साहेबांची कपडे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी गेला होता? अरे नित्या, तू मोठ्या थोबाड घेऊन चपट्या तोंडाच्या बोलतोय. तुझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे तुझे हिरवे झेंडे होते, म्हणून पहिल्यांदा तू त्या विधानसभेचा राजीनामा घे. अरे मताची भीक मागणारी अवलाद नित्या तू. तू अरे त्या आमच्या मुसलमान बांधवांसमोर मतासाठी वाकून उभा.